भाग म्हणून आम्ही नंदुरबार जिल्ह्यात नंदुरबार पोलिसांच्या वतीनं तीस ठिकाणी पाणपोया सुरू केलेल्या आहेत. हा जिल्हा साधारणपणे पंच्याहत्तर टक्के आदिवासी लोकसंख्या असलेला आहे आणि सध्या उन्हाळा सुरू झालेला आहे आणि आताचंच तापमान चाळीस आहे, पुढे भविष्यात बेचाळीस चव्वेचाळीसपर्यंत पण जाऊ शकतं. आणि अशा कडक उन्हाळ्यात तिथल्या नागरिकांची सोय व्हावी, पिण्याच्या पाण्याच्या संदर्भाने त्यांना फिरावं लागू नये किंवा पैसे खर्च करावे लागू नयेत, यासाठी सामाजिक संस्थांच्या मदतीनं नंदुरबार पोलिसांनी अशा प्रकारे पाणपोया उभा केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आमचे जे अंशकालीन कर्मचारी आहेत त्यांच्याकडून आम्ही या पाणपोयांची देखभाल करतो आणि त्याच्यामध्ये पाणी भरण्याचं काम केलं जातं. त्याच्यावरती त्या विभागाचा बीट अंमलदार जो आहे तो देखरेख करत असतो. तर अशा प्रकारे आपण नंदुरबार जिल्ह्यामध्ये तीस ठिकाणी पाणपोया सुरू केलेल्या आहेत.